नमस्कार, Sandeep Vlogमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आणि आज आम्ही फिरायला आलेलो आहे घाटकोपर येथील आर सी टी मॉलमध्ये. आज आम्ही खूप मजा, मस्ती आणि धमाल करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही सगळ्या व्ह्युअर्सनी पहा. आणि आता आपण आर सी टी मॉलमध्ये जाण्यासाठी आर सी टीच्या समोरच उतरलो आहोत आम्ही. थोड्याच वेळात आम्ही आता आर सी टी मॉलमध्ये जाऊ आणि तिथली तिथलीच दुकानं आणि हे सगळं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. तर आता हा इथे आपण आतमध्ये आलो आहे आर सी टी मॉलमध्ये आणि जय उभा राहून इथे फोटो काढतो आहे मम्मीबरोबर आणि त्याच्याबरोबर मायरासुद्धा आलेली आहे. तर अशी असा हा R T R C T mall आहे. तर आज आम्ही स्पेशली हा मॉल पाहण्यासाठी इथपर्यंत आलो आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की हा व्लॉग पहा, हा छान व्लॉग आहे आणि तुम्हाला नक्कीच पाहताना मजा येईल. तर आता आम्ही ग्राउंड फ्लोअरला आहोत आर सी टी मॉलच्या आणि खूपसे लोक तुम्हाला दिसत आहेत, आलेत बघायला. मायरा इथे चढायला थोडी घाबरत होती, पण आम्ही तिला हात पकडून आता चढवण्याचा प्रयत्न करतोय ह्या एस्कलेटरवरती. तर हळूहळू आम्ही वरच्या फ्लोअरवर जायला सुरुवात केली आता. आणि जयला तर ह्या एस्कलेटरवरून जायला खूपच धमाल येते. जयची मम्मी, मी, जयची आतू, मायरा, जयची ही छोटी बहीण आहे मायरा, तर तिच्याबरोबर आज आम्ही खूप मजा मस्ती करणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी पहा ही मजा मस्ती कशा प्रकारे असेल आणि तुम्हाला सगळ्यांना एक हा ब्लॉग पाहताना सुद्धा मजा येईल. ही सगळी दुकानं आहेत. आम्ही जात असताना मी शूटिंग केलं या दुकानांचं. ॲक्च्युली इथे शूटिंग करणं अलाउड नाही आहे, पण मी मोबाईलने इथे शूटिंग केलं थोडंफार, मला जितकं जमलं तितकं. इनसाईड व्हिडिओ शूटिंग करणं अलाउड नसतं मॉलमध्ये, पण मला पॉसिबल झालं आणि मी ते केलं. तर हे बघा, हे शर्टची दुकान आहेत आणि आर सी टी मॉल हा खूपच मोठा आहे. जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की आर सी टी मॉलला तुम्ही भेट द्या आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची छान छान अशी दुकानं आहेत, त्याचा आनंद घ्या. तर ग्राउंड फ्लोअरवरून फर्स्ट फ्लोअरवर आम्ही आलो आणि आता एका दुकानाच्या इथे उभे आहोत. हे लोक मला सगळे हाय करतायत.
विथ फॅमिली ही मजा अनुभवण्यासाठी आम्ही आज बाहेर पडलो घराच्या. आणि आता बघा हा गेम झोनमध्ये आलेलो आहे. ह्या दोघांना हे ते आणायचंच होतं आणि कशा प्रकारे गेम खेळायचा हे त्यांना आम्ही शिकवतो आहे. तर जय खूपच एक्सायटेड होता हे गेम खेळण्यासाठी आणि त्याला हे गेम झोनमध्ये, टाईम झोनमध्ये आणायचंच होतं. आज आम्ही कार्ड पण काढलं आहे या टाईम झोनचं आणि त्याला पाचशे रुपयाचा रिचार्ज करून हे कार्ड आता आम्हाला खेळायला उपलब्ध होईल. तर पाहत राहा Sandeep vlog. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता जयने हे कार्ड स्वॅप केलं आहे आणि तो आता खेळायला सुरू झाला आहे. त्याच्याबरोबर मायरासुद्धा खेळते. लहान मुलांना टाईम झोनमध्ये नक्की घेऊन जावं. मिनिमम रिचार्ज पाचशे रु सहाशे रुपयाचा आहे, पाचशे ते सहाशे रुपयाचा. त्याच्यात तुमचं एक कार्ड बनेल टाईम झोनचं आणि जेव्हा पण तुम्ही मॉलमध्ये याल तर टाईम झोनमध्ये तुम्हाला हे कार्ड रिचार्ज पण करता येईल आणि तुम्हाला त्यावरती लहान मुलांना खेळवता पण येईल. तर मिनिमम सहाशे रुपये रिचार्जवरती हे कार्ड बनतं आणि त्यामध्ये पाच सहा गेम. आता हा रायफल शूटिंगचा गेम खेळतो आहे जय आणि मायरा पण बसले त्याच्याबरोबर खेळत. खूप असं छान असं ॲटमॉस्फिअर आहे या मॉलचं. बघा कशी धमाल करतायत मायरा आणि जय. सुंदर असं ॲटमॉस्फिअर आहे आणि प्रत्येकाला जे घाटकोपरच्या जवळ आहेत राहायला त्यांनी प्रत्येकाने या मॉलमध्ये यावा असा हा मॉल आहे. खूप मोठा मॉल आहे आणि अनेक प्रकारची इथे दुकानं आहेत. जीन्सची दुकानं आहेत, कपड्याची दुकानं आहेत, बिग बाजार आहे. बिग बाजार म्हणजे स्मार्ट स्मार्ट स्टोअर आहे. बिग बाजार ॲक्च्युली बिग बाजार नाही आहे, तर स्मार्ट स्टोअर पण आहे. इथे तुम्हाला खूप छान छान असं ग्रोसरीचं सामान मिळेल. त्यानंतर भांडी आहेत आणि वेगवेगळे वेगवेगळे बॉटल्स पण उपलब्ध आहेत. आम्ही आता मॉलच्या खालच्या बेसमेंटमध्ये आलो आहे आणि तिथे एक छोटंसं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडमध्ये बसून आम्ही थोडासा नाश्ता करतो आहे. जय आणि मायरानी समोर ट्रेन बघितली आहे, जी टॉय ट्रेन आहे आणि टॉय बस आहे, तर त्याच्यामध्ये तिला बसण्यासाठी ती हट्ट करते. तर आम्ही <clears throat> खूप आज मस्त एन्जॉय केला, गेम खेळलो, मॉलमध्ये फिरलो आणि घरातून आणलेलाच आमचा नाश्ता आम्ही तिथे करतो आहे. इडली आम्ही घरातूनच येताना आणलं होतं, तर त्यामुळे आम्हाला खूप अशी धमाल आली या मॉलमध्ये. आता मी आम्ही जयला आणि मायराला या टॉय ट्रेनमध्ये बसवतो आणि त्याचा आनंद घेतो.
तर शेवटपर्यंत हा ब्लॉग पाहत राहा, तुम्हाला सगळ्यांना हा ब्लॉग पाहताना मजा येईल. हा ब्लॉग तसा तर शॉर्टमध्ये बनवला आहे, पुन्हा कधीतरी या मॉलमध्ये येऊन मी नक्की तुमच्यासाठी चांगला एक शूट करेन. तर तुम्ही सगळ्यांनी Sandeep Vlogला असेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मायरा आणि जय आता टॉय ट्रेनमध्ये बसलेत. या टॉय ट्रेनचं जे हे आहे राऊंड पर चार्ज शंभर रुपये, तर दोन राऊंड हे लोक ट्रेनमधून मारतात, टॉय ट्रेनमधून. आणि मायरा आणि जयचं तिकीट आम्ही काढलं आणि ते प्रत्येकी शंभर रुपये म्हणजे दोनशे रुपये मध्ये हे दोघं बसलेत आता ट्रेनमध्ये. आणि आता ट्रेन थोड्याच वेळात सुरू होईल. जय पण बाय करतोय. आर सी टी मॉलमध्ये जर तुम्ही आलात तर ग्राउंड फ्लोअरलाच ही ट्रेन आहे, तर तिथे तुम्हाला या ट्रेनची मजा अनुभवायला मिळेल. आणि आता बाय करतायत दोघंही. आता ट्रेन निघाले यांची सुसाट वेगाने. या ट्रेनमध्ये काही मोठी माणसं पण बसलेली आहेत. ते लहान मुलांना, ज्या लहान मुलांना भीती वाटते त्यांच्याबरोबर त्यांना पण अलाउड केलं बसायला, पण त्यांची पण तिकीट घेतली आहे. म्हणजे पर मा पर पर्सन शंभर रुपये असायचा चार्ज आहे, तिकीट दर आहे. तर तुम्ही नक्की आलात कधी आर सी टी मॉलमध्ये तर या ट्रेनचा आनंद घ्या आणि जरूर त्याला भेट द्या. तर तुम्हाला ही ट्रेन आणि इथे एक टॉय बस आहे, तर त्या बसमध्ये पण बसण्याचा तुम्हाला आनंद मिळू शकतो. तर आता ज जय आणि मायरा हे दोघंही या ट्रेनचा मस्तपैकी असा आनंद घेत आहेत, राऊंड मारत आहेत. आणि लहान मुलांना हे सगळं अनुभवायला मजा येते. त्यांना त्यांना फिरायला आणि खेळायला अशा मॉल्समध्ये घेत आपण जे नेतो तिथे हे सगळं अनुभवायचं त्यांना एक वेगळीच अशी मजा असते. म्हणून लहान मुलांना टाईम झोनमध्ये वगैरे थोडं खेळायला मोकळं सोडा आणि त्यांच्याबरोबर एक मस्तपैकी असा एक दिवस काढून तो त्यांच्याबरोबर एन्जॉय करत जावा. तर ह्या अशा एन्जॉयमेंटची आपल्याला मोठ्या माणसांनासुद्धा गरज असते. आता एक राऊंड पूर्ण झाला आहे टॉय ट्रेनचा, आता दुसरा राऊंड सुरू झाला आहे. तर अशा प्रकारे आम्ही आज मस्तपैकी एक दिवस राखीव ठेवला आणि या मॉलला भेट दिली. खूप दिवसापासून आम्ही हा विचार करत होतो की या मॉलमध्ये यायचं आहे, आपल्याला जायचं आहे लहान मुलांना घेऊन, फॅमिलीला घेऊन. तर आज मला वेळ मिळाला आणि मी या मॉलमध्ये फिरायला या दोघा मुलांना, लहान मुलांना घेऊन आलो. आणि त्याचबरोबर माझा पण एक, मला पण एक एन्जॉय करता आला ह्यांच्याबरोबर आजचा दिवस. नाहीतरी आपण रोज आपल्या रोजच्या कामामध्ये अ, मुंबईच्या धकाधकीच्या जीवनामध्ये असतो आणि त्यातून असा एखादा दिवस मिळाला की खरोखर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि फॅमिलीबरोबर असा दिवस एन्जॉय करायला करणं म्हणजे एक वेगळंच ट्रीट असते कुठल्याही माणसासाठी. तर तुम्हाला जर असा वेळ मिळाला तर नक्कीच आपल्या फॅमिलीला घेऊन या मॉलमध्ये, आपल्या जवळच्या मॉलमध्ये जावा आणि तिथे त्यांच्याबरोबर एन्जॉय करा. आता जय आणि मायराचा राऊंड संपला आहे आणि दोघंही आता बाहेर पडत आहेत. आता त्यांना उतरवतो आणि आणि मग पुढचं आपल्या मॉलमध्ये आपण अ, फिरूया. आता आपण इथे परत आतमध्ये आलो आहे मॉलमध्ये. मॉलमध्ये आतमध्ये ग्राउंड फ्लोअरलाच या ही ह्या ज्या अ, जबरदस्त अशा सुपर कार्स लावलेल्या आहेत, ऑडी वगैरे डिस्प्लेला ठेवलेली आहे. अ, तर तुम्ही पाहू शकता की किती मस्त डिस्प्ले आहे या ऑडीचा आणि किती मोठी ही कार आहे. तर ही अशी लक्झरियस कार डिस्प्लेला होती, तर मला असं वाटलं की या कारचा पण आपण व्हिडिओ करून घेऊ, शूट करून घेऊ तुमच्यासाठी खास दाखवण्यासाठी तुम्हा सगळ्या व्ह्युअर्सना. तर ही ऑडी गाडी आहे समोर उभी आणि त्या ऑडी गाडीचा जो लुक आहे तो जबरदस्त असा लक्झरियस लुक आहे. अ, इकडे जे सेल पर्सन्स होते त्यांना मी विचारलं की आम्हाला आतमध्ये बसायला द्याल का, तर त्यांनी सांगितलं की ही डिस्प्लेची डिस्प्लेसाठी ही कार लावलेली आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला आतमध्ये अलाउड नाही करू शकत. तुम्ही शोरूममध्ये आलात तर तुम्हाला नक्कीच आम्ही गाडीमध्ये बसवू. तर एनिवे मला जेवढं शूट करता आलं तेवढा मी व्हिडिओ हा तुमच्या सगळ्यांसाठी शूट करतो आहे आणि माझ्याबरोबर जय आणि मायरासुद्धा आहेत हा व्हिडिओ शूट करताना. तर ही अशी ही जबरदस्त अशी लक्झरियस कार, तीन कार इथे लाईनीनी लाईनीनी डिस्प्ले केलेले आहेत त्या लोकांनी या ऑडीनी. तर या तिन्ही कार कार एक दोन व्हाईट कलरची, एक ब्लॅक कलरची, ही G L A G L A म्हणून काय ब्रँड आहे यांचं, तर ही पण जबरदस्त अशी ब्लॅक कलरची कार. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.